हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर आपण हॉटेलमध्ये किंवा लग्न कार्यामध्ये गेलो तर तिथं वांग्याची भाजी अशी छान बनवली जाते. त्याच पद्धतीने आज आपण वांग्याची भाजी बघणार आहोत. त्यासाठी 2 कांदे कट करून घेतलेले आहे आणि इथं शेंगदाणे घेतलेले आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि त्यानंतर घेतलेलं आहे खोबरं. तर एवढं सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि आपण लग्नामध्ये गेल्यावरती किती छान अशी ती भाजी आपल्याला आवडते आणि तशाच पद्धतीने भंडारा वगैरे असेल तिथं पण बनवली जाते. तर चला रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. इथं आहे ना मी कुकर ठेवलेला आहे, कुकर विथ कढई आहे. तर हे कुकर घेतलेलं आहे. या कुकरमध्ये ना मी 2 ओगळ्या असं तेल टाकून घेणार आहे, पण एक ओगळी आता आहे ना भाजून घेण्यासाठीच वापरणार आहे आणि एक नंतरून आपण मसाला परतवण्यासाठी वापरणार आहे. तर इथं आपल्याला असं 2 पळ्या तेल आपल्याला पूर्ण भाजीला लागतं. तर मग एक पळी तेल टाकून घेतलं. तर खोबरं आहे ना असं कट करून घेतलेलं आहे. हे खोबरं आहे ना गोल्डन असं सोनेरी कलर होईपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं. म्हणजे ना खोबऱ्याला कलर चेंज झाला ना तर लगेच आपण आहे ना काढून घ्यायचं. याला असं उलटं पालटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं, तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. खोबऱ्यामध्ये ना ऑलरेडी तेल असतं, त्यामुळे ना तेल नाही टाकलं तरी चालेल, टाकलं तरी चालेल, तुमच्या हिशोबाने तुम्ही टाका. तर असं तेलामध्ये मी चांगलं असं भाजून घेतलं आहे. आता खोबरं मी ना काढून घेते. बघा छान असा कलर आलेला आहे आपल्या खोबऱ्याला. आता मी खोबरं आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेते आणि खाली उरलेलं तेल आहे त्या उरलेल्या तेलामध्येच आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. बघा इथं आहे ना मी वाटीमध्ये शेंगदाणे घेतलेले होते. हे शेंगदाणे पण आपल्याला ना चांगले भाजून घ्यायचे. त्याचा कलर चेंज झाला ना की लगेच आपण शेंगदाणे पण काढून घेणार आहे. छान असे तेलामध्ये ना परतून घ्यायचे शेंगदाणे, चांगले फ्राय करून घ्यायचे. शेंगदाण्याचा कलर चेंज झाला, असे उडायला लागले की समजायचं आपले शेंगदाणे पण चांगले भाजलेले. शेंगदाणे पण आता काढून घेऊया. बघा शेंगदाणे, अद्रक, लसूण आणि कढीपत्ता पण इथं टाकून घेतलेला आहे आणि खाली खोबरं टाकून घेतलेलं आहे. हा मसाला आता आपल्याला ना वाटून घ्यायचा आहे बिना पाण्याचा, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. बघा इथं छान असा मसाला बारीक झालेला आहे, जास्त बारीक पण नाही, ओबडधोबडच असंच पाहिजे आपल्याला, पण खोबरं चांगलं बारीक होऊन द्यायचं. नाहीतर पहिले खोबरं बारीक करून घ्या, त्याच्यानंतर आहे ना तुम्ही बाकीचा मसाला करा. बघा हे खोबरं थोडंसं माझ्याकडून राहिलं होतं, त्यामुळे ना तुम्ही पहिले थोडं खोबरं बारीक करून घ्या, त्याच्यानंतर शेंगदाणे थोडेसे बारीक करून घ्या आणि मग सगळं मिक्स करून घ्या.
तर अशा पद्धतीने ना मसाला इथं साईडला मी काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये. आता आपल्याला ना सारण बनवायचं याचं, वांग्याचं मसाला सारण बनवायचं. तर बघा असं कांदा आणि मसाला मिक्स करून घ्यायचा. इथं माझ्याकडे जेवढा मसाला होता तेवढा मी घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे, कांदा मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि लाल मिरची घेतलेली आहे आणि इथं चिकन मसाला होता तो पण घेतलेला आहे. तर हा मसाला इथं मी टाकून घेतलेला आहे. मसाल्याला आपल्याकडे जेवढे असेल तेवढे टाका. याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, कांदा मसाला आणि लाल तिखट टाकलं तरी पण भाजी खूप सुंदर होते. आणि हे मसाले असले तुमच्याकडं तर ते पण टाका. मसाले असे काही कंपल्सरी नाही आहे. तर बघा असं मिक्स करून घ्यायचे मसाले वगैरे छान असे. आणि याच्यामध्येच आपल्याला अजून मीठ पण टाकायचं आहे. चांगला मसाला असा हाताच्या साहाय्याने असा मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही किंवा तेल पण टाकायची गरज नाही. याला ओलसरपणा आलेला आहे कारण की आपण कांदा घेतला आहे, कांद्याला थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे ना आपल्याला ना याच्यामध्ये पाण्याचा किंवा तेलाचा अजिबात वापर करायची गरज पडत नाही. असा चांगला मिक्स करून घ्यायचा मसाला. किती छान दिसते आपलं वांग्याचं सारण, जे वांग्यामध्ये भरायचं आहे ते सारण म्हणू शकतो. सुंदर असं मिक्स करून झालेलं आहे. मीठ आपण मसाल्यामध्येच घेतलेलं होतं, त्यामुळे मीठ आता वरतून परत मीठ टाकायचं नाही आहे. बघा असं छान अशा पद्धतीने आपलं सारण इथं रेडी झालेलं आहे. आता सारण बाजूला ठेवते आणि वांगे पण आहे ना स्वच्छ धुतलेले होते, तर या वांग्यांमध्ये ना आपल्याला आता दाबून दाबून असं सारण भरायचं आहे. हे मसाला असं पूर्ण त्याला दाबायचं खाली, म्हणजे ना वांग्यात आपण जेव्हा परतायला वांगं ठेवतो तेव्हा वांग्यातून सारण म्हणजे जे मसाला आहे तो बाहेर येत नाही किंवा मग वांगं आपले छान परतलं जातं. मसाला वांगं म्हटलं तर मसाला वांग्यामध्ये राहिला पाहिजे तरच ते मसाला वांगं वाटतं. तर असं त्याला प्रेस करायचं आणि छान असं दाबून घ्यायचं, म्हणजे वांगं मसाला बाहेर निघत नाही आणि वांगं पण छान परतलं जातं. असं दाबून दाबून असा मसाला इथं मी भरून घेते. बघा छान असं वांगं मसाल्यातून भरलेलं आहे आणि मसाला अजिबात बाहेर निघत नाही आहे कारण की त्याला ओलसरपणा आलेला आहे कांद्यामुळे. बघा अशाच पद्धतीने मी आता दुसरं पण वांगं भरून घेते. असा मसाला आहे ना शेवटपर्यंत असं दाबत राहायचं, म्हणजे मसाला पण वांग्यामध्ये बसतो आणि दाबून भरल्यानंतर मसाला कसं निघत नाही, म्हणजे असं प्रेस करून करून वांग्यामध्ये मसाला भरवायचा.
बघा, छान असं वांग्यामध्ये मसाला भरलेला आहे. अशाच पद्धतीने ना मी आता सगळे वांग्यात मसाला भरून घेते. छान असं प्रेस करायचं, सगळ्या साईडने मसाला दाबून घ्यायचा, म्हणजे वांग्यातून मसाला बाहेर निघत नाही. तर चला आता मी सगळे वांगे असे भरून घेते. बघा, मसाला भरून झालेला आहे वांग्यांमध्ये आणि थोडासा मसाला उरलेला आहे. जर तुम्हाला वांग्याच्या भाजीमध्ये रस्सा बनवायचा असेल तरच हा मसाला उरलेला वापरा. नसन बनवायचा मसाला म्हणजे रस्सा बनवायचा नसेल तर तो मसाला तुम्ही दुसऱ्या भाजीला वापरू शकता, कारल्याच्या भाजीला वापरू शकता. नुसती सुकी भाजी करायची असेल तर नुसते वांगेच परतून घ्यायचे आणि रस्सा पाहिजे असेल थोडासा तर मग ती रस्स्यासाठी आपल्याला ना तो मसाला टाकून घ्यायचा आहे. तर बघा, तेल टाकलं आहे एक उगळी कुकरमध्ये आणि अशा पद्धतीने वांगे मी आता इथं कढईमध्ये ठेवून घेते आहे. छान असे आपल्याला तेलामध्ये ना हे वांगे परतून द्यायचे, एकदम त्याचा कलर चेंज होईपर्यंत असं परतून घ्यायचे. बघा, वांग्यांना असं थोडीशी जागा करून करून असे व्यवस्थित वांगे ठेवते आहे सगळे. आणि शक्यतो ना मोठ्या बुडाची कढई असेल तीच ठेवा, म्हणजे वांगे कसे एकावर एक बसणार नाही. सगळे वांगे व्यवस्थित बुडावरती कढईच्या असेल किंवा कुकरच्या असेल बसले ना तर सगळ्या वांग्याच्या साईड व्यवस्थित परतल्या जातात आणि व्यवस्थित शिजतात पण. त्यामुळे ना मोठ्या बुडाचंच पातेलं किंवा कुकर असेल, कढई असेल ती वापरायची, म्हणजे सगळे वांगे एकसारखेपणाने परतले जातात. तर बघा, थोड्या वेळाने असं त्याला परतून घ्यायचं आणि जागा त्याची चेंज करून घ्यायची, म्हणजे सगळ्या साईडने आपलं वांगं आहे ना तेलामध्ये परतल्या जातं. एक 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 वांगं आहे ना असं परतून घ्यायचं, वांग्याची साईड चेंज करून घ्यायची, म्हणजे सगळ्या साईडने आपलं वांगं छान परतलं जातं. बघा, मस्त अशी वांग्याची ना सगळ्या साईड मी आता इथं चेंज करून घेतलेले आहे. आणि तेलामध्ये पण आपल्या वांग्यातला मसाला निघालेला नाही आहे. किती सुंदर दिसतंय वांगे. आता इथं आहे ना 2 मिनटं मी इथं झाकण ठेवतीये. 2 मिनटानंतर परत बघितलं आहे, वांग्याचा कलर पण चेंज झालेला होता आणि मसाला पण छान दिसत होता आणि वांगे पण छान असे परतलेले होते. छान असे वांगे आता इथं परतून झालेले आहे. आता परत मी एकदा वांग्यांचे पूर्ण असे साईड वगैरे ना परतून घेते आणि हा उरलेला मसाला आहे ना टाकून घेतला आहे. आपल्याला ना थोडासा रस्सा बनवायचा आहे.
त्यामुळे ना असं वांगं छान असं परतून घ्यायचं. उरलेला मसाला पण छान असं परतून घेतलेला आहे आणि मी एक ग्लासभर पाणी टाकून घेणार आहे. तर पाणी ना गरम वापरायचं, म्हणजे वांगं आहे ना छान शिजलं जातं. तरी तर मी ना एक ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता मी ना थोडं थोडं करून टाकून घेते. पाणी टाकल्यानंतर थोडंसं असं मिक्स करून घेते. आणि परत राहिलेलं पाणी मी इथं टाकून घेते. राहिलेलं पाणी इथं टाकून घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळे एवढा फायदा होतो की आपली भाजी लवकर शिजते, भाजीची चव जात नाही आणि भाजीला छान तरी पण येते. आता इथं कुकरचं झाकण मी लावून घेते. आता कुकरला 2 शिट्टी काढून घ्यायच्या आणि कमी गॅसवरच शिजवायचे. तर इथं आपली भाजी झालेली आहे रेडी. कशी वाटली तुम्हाला माझी भाजीची पद्धत? अशाच पद्धतीने छान अशी भाजी इथं बनवून घेतलेली आहे. मस्तपैकी पुरी बनवा, नाहीतर बाजरीची भाकरी चपातीसोबत पण खाऊ शकता. एवढी टेस्टी लागते ही भाजी, आम्हाला तर खूप आवडते. तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या आणि खात राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा.